Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
चेतन पडोळे यांच्या प्रयत्नातून नाड, शिवणफळ, तांडा गावांसाठी बस सेवा सुरू. वाघाच्या भीतीत जगणाऱ्या नागरिकांना सुरक्षित प्रवासाची हमी. भिवापूर तालुक्यातील नाड, शिवणफळ आणि तांडा या गावांतील नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीला अखेर न्याय मिळाला आहे. चारगाव मुगलाई, मांडवा, इंदापूर, तांडा, शिवणफळ, नाड आणि बेसूर या मार्गावर राज्य परिवहन महामंडळाची नियमित बस सेवा सुरू करण्यात आली असून ही ऐतिहासिक सुविधा सामाजिक कार्यकर्ते चेतन पडोळे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शक्य झाली. या भागातून दररोज शेकडो विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर आणि व्यावसायिक मोठ्या संख्येने उमरेड शहरात ये जा करतात. मात्र या रस्त्यांवर वाघाचा वावर असल्याने नागरिकांना सतत जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. अनेक शेतकऱ्यांच्या जनावरांना वाघाने भक्ष्य केले आहे आणि काही वेळा प्रवास करीत असताना नागरिकांचा प्रत्यक्ष वाघाशी सामना झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. अशा स्थितीत सुरू झालेली ही बस सेवा सुरक्षित प्रवासाची नवी आशा ठरत आहे. बस सेवेच्या उद्घाटन प्रसंगी बसचे विधिवत पूजन करण्यात आले. डेपो मॅनेजर व वाहन चालक यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला सरपंच श्री उबरे, माजी उपसभापती राहुल मसराम, रजत बोडे, पंकज पाचपुते, शुभम पंचभाई, अमोल पवार, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण भागातील नागरिकांच्या समस्यांचा पाठपुरावा करत त्या तात्काळ मार्गी लावणारे सामाजिक कार्यकर्ते चेतन पडोळे यांचे विशेष आभार मानले. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे आज शेकडो विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, शेतकऱ्यांना शेतीसाठी आणि नागरिकांना व्यवसायासाठी उमरेड शहरात सुरक्षितपणे ये जा करता येणार आहे. या बसफेरीमुळे परिसरात आनंदाचे व समाधानाचे वातावरण पसरले आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
नमस्कार, मी चेतन पडोळे, सामाजिक कार्यकर्ता. आज दिनांक 1/7/2025ला तांडा, नाड, शिवणफळ या मार्गाने आम्ही बस फेरी चालू केली होती. अनेक वर्षापासून या गावामध्ये बस येत नव्हती. आमच्या शेतकरी बांधवांना जाणे येणे अडचणीचे होत होते, आमच्या विद्यार्थ्यांना जाणे येणे अडचणीचे होते. या सर्व समस्या आम्ही लक्षात घेऊन ग्रामपंचायतच्या अंतर्गत आम्ही ठराव घेतला आणि ग्रामपंचायतच्या अंतर्गत ठराव घेतला असून आम्ही ते निवेदन सदर डेपो मॅनेजर यांना दिला. त्यांनी नागपूरला पाठवला. नागपूरला मंजुरी होऊन आज बसफेरी चालू करण्यात आली. बसफेरी आज आमच्या शेतकरी बांधवांना जाणे येणे सोयीचे झाले, आमच्या विद्यार्थ्यांना जाणे येणे सोयीचे झाले. आणि या भागात जर बघितलं तर वाघाची दहशत आहे. या वाघाच्या दहशतीपासून एक भीतीचं वातावरण या भागामध्ये निर्माण झालं होतं. परंतु आज सन्माननीय डेपो मॅनेजर, सन्माननीय या गावचे सरपंच उबरे साहेब यांच्या सहकार्यांनी आज बसफेरी चालू केली आणि मी सर्व गावकरी वासियांना व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आपण प्रवास सुखमय, आनंदमय करावा, इतकेच बोलतो. जय हिंद, जय भारत.
Vidarbha आवाज. आवाज तुमचा आमचा.